सगळ्यांना जय शिवराय. तर आज बाहेर इकडचं सगळं काम कंप्लीट झालं आहे, तर वरची क्लिनिंग करायची आज. तर चला मी तुम्हाला वरचं आमचं जे घर आहे ते दाखवते. ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी पण बघा आणि ज्यांनी बघितलं आहे त्यांनी पण बघा. तर चला मी वरती आता क्लिनिंग वगैरे करून घेते. तर क्लिनिंग करायचं आहे कारण आईन पप्पा येणार आहे, त्यांच्यासाठी मुलं पण येणार आहे आणि मग त्यासाठीच क्लिनिंग करायची वरची. तर मी चला तुम्हाला दाखवते. तर हे बघा आपले हे वरचं जे आहे तो पोर्च बाहेरचा. तर पोर्चमध्ये बघा किती हे आलं आहे पावसाने, शेवळ वगैरे कडाकडाने पूर्ण असं. तर वरती मी आता 10-15 दिवस झाले तसं आले नव्हते, तर वरची क्लिनिंग करून घेते. तर मंदिर वगैरे पण इकडं, तर पूजा वगैरे करायलाच येते फक्त, आणि क्लिनिंग नव्हती केली मी, तर क्लिनिंग करून घेते आता. इकडे आहे आपलं जिमचं सामान. तर सकाळी सकाळी महिनाभर तर मी उठले होते, तर त्याच्यानंतर यांचंच चालू आहे, हेच उठता, मी काय उठत नाही. तर सगळीकडे नुसती धूळ धूळ झाली आहे. तर मी आता पहिले धूळ कंप्लीट झाडून वगैरे करून घेते. तर महिनाभरच हाऊस म्हणून मी जिमला <laughs> येत होते वरती. सकाळी सकाळी उठायला खूप कंटाळा येतो. आणि इकडे आपल्याला मागची जे आहे ते, तर मागचं लाईट चालूच होतं. हे बघा, पप्पा व्हिडिओ पाहतील तर पप्पा म्हणतील लाईट चालूच ठेवते. तर बाहेरचे, तर खाली नाही TV, आपण वरतीच आणलेली आहे TV वगैरे. तर एक्स्ट्रा सामान जे आहे ते इकडे ठेवलेलं आहे वरती सगळं, पिढे वगैरे. आणि इकडे जे आहे ते आत्ता पप्पा ते याला गेले होते, याला काशी तिकडे, तर तिकडून आणलेलं आहे त्यांनी. तर मला पटकन आठवणसुद्धा कुठे गेले होते. तर हे बघा बाहेरचं हा पूर्ण आपला व्ह्यू कसा दिसतोय बघा. सगळीकडे मस्त हिरवळ हिरवळ झाली आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे आपली पाण्याची टाकी. तर आजूबाजूचा परिसर दाखवा म्हणत होते, तर इकडचे पाठीमागचं जे आहे आमचं रोड, त्याच्यात तिकडे सगळे शेजारचे शेत आहे. तर आजूबाजूला आमच्याकडे घरं एवढे नाही आहे, फक्त आमचं आणि बाकी भरपूर लांब लांब आहे. बघा या इकडे लांब लांब घरं दिसत आहे, या इकडे लांब आहे, परत ह्या इकडे अशी लांब लांब आहे. जवळ आसपास कोणीच नाही. जवळ फक्त आता भवानीचं मंदिर आहे आम्हाला जास्त थोडं जवळ म्हटलं तर हे बघा इकडे मंदिर, तर जवळ एवढं असं काही नाही आहे दुसरं. आणि ह्या साईडला आहे एक घर, ते पण एवढं जवळ नाही, लांबच आहे. हे बघा इकडं. तर असं शेजार म्हणून जास्त खेटलेलं असं नाही आहे घर, त्यामुळे मग दाखवणार काय जवळ <laughs> नाही आहे तर. आणि आम्ही दोघंच राहतो, त्यामुळे एवढं काही कल्ला वगैरे नाही. तर चला मी आता पहिले क्लिनिंग करून घेते आणि मग परत मारू गप्पा आपण. आता देवापासूनच पहिले सुरुवात करते. तर हे बघा पप्पांनी त्यांनी काशीवरून आणलेलं पाणी. तर हे बघा थोडासा पाऊस येऊन गेला आणि त्याच्याबरोबर लगेच ऊन पण पडलं. <laughs> तर वरचं क्लिनिंग करून मी आले आता खाली. दरवाजा वगैरे बंद करून ठेवला, कारण की हा आपण जो आणलेला डायमंड आहे ना तो वरती जातो आणि वरती घरात जाऊन बसतो, त्यामुळे मग मी दरवाजा बंद करून घेते. तर वातावरण इतकं सुंदर झालं आहे, तर तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने. तर आता मी आतमध्ये जाऊन आधी मी पाणी वगैरे पिते, कारण की मला खूप ताण लागली. वरती 2 तास झाले मी वरून आता खाली आले.
तर हे बघा, इथे पंपामध्ये औषध भरून ठेवलेले आहे. पण मग ते मारायला तो बिघडला आणि आता दुसरा पंप आणायला गेले ते, म्हणजे दुसऱ्या मित्राचा पंप आणायला गेले ते आणि मग त्याच्यातून औषध मारतील, कारण की इथे ना खूप गवळ झालं आजूबाजूला. राऊंड अप वगैरे मारायचं आहे. त्या दिवशी मारलं पण थोडं कमी आलं होतं. आता परत आज मारून घेणार आहे ते. तर ते काम ते कंप्लीट करणार होते आणि मी वरचं, तर माझं काम झालं आहे कंप्लीट, आता त्यांचंच बाकी आहे. तर हे बघा डायमंड कसं त्या बाजूने गेला रस्त्याच्या. चल हळू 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 पाहतो इकडे येईलच रस्ता. हे बघा सीताफळीचं झाड बघा किती मोठं मोठं झालंय. खूप एवढं एवढं होतं. मागचे जर व्हिडिओ तुम्ही जर बघाल तर त्याच्यामध्ये आता खूप मोठं झालं. चाल इकडे चाल. तर हे बघा ते मारताय औषध. मी आले आता घरातून थोडेसे भांडे वगैरे आवरून आणि त्यांचं चाललंय औषध मारायचं. तर मी तुम्हाला म्हटले ते वातावरण दाखवते. तर बघा वातावरण कसं आहे. वातावरण बघा आणि आम्हाला बघा कुठं जायची गरज आहे का फिरायला वगैरे. किती छान वातावरण आहे असंच. आणि इकडे मंदिर वगैरे पण किती मस्त आहे बघा. तर चला या वातावरणासोबतच आता हा व्हिडिओ संपवते आणि भेटूया आपण परत एक नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.